सुरू आहे. या आंदोलनामध्ये असंख्य निष्पाप आपल्या शेतकरी बांधवांचे जवळपास हजारो बांधवांचे त्या ठिकाणी जीव गेले. 3 काळे कायदे असे केले की त्या कायद्यामुळे शेतकरी आणि हा सर्व समाज त्या ठिकाणी उद्ध्वस्त होईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. आणि या अनुषंगानं केंद्र सरकारनं हा ठराव त्या ठिकाणी मध्यंतरीच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी आश्वासित केलं की या शेतकऱ्यांना आपण हमी भाव त्या ठिकाणी देऊ. प्रत्यक्षामध्ये याची कार्यवाही कुठल्याही पद्धतीने होताना दिसत नाही, म्हणून मी हा ठराव आपल्यासमोर आपल्या सर्वांच्या अनुमतीने या ठिकाणी मांडतो. केंद्रातील भाजपचे नरेंद्र मोदी सरकार आणि संविधान या आणि लोकशाहीला पायदळी तुडवीत असून हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी कामकाज सुरू आहे. मोदी सरकार आपल्या धोरणामधून देशातील गरीब शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, अल्पसंख्याक शेतकरी, तरुण, महिला या सर्व घटकांवर अन्याय करत असून देशातील हजारो शेतकरी 2 वर्षापूर्वी काळे कृषी कायदे मागे घ्यावेत आणि शेतीमालाला हमी भाव द्यावा या मागणीसाठी वर्षभर आंदोलन करीत होते. या आंदोलनात जवळपास 1000हून अधिक शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सरकारने हमी भाव देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते पाळले नाही. त्यामुळे 2 वर्षापासून पुन्हा लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती आंदोलन करत आहेत. सरकार त्यांचे आंदोलन दडपून टाकण्यासाठी त्यांच्या मार्गात खिळे ठोकत असून रस्ते बंद करून शेतकऱ्यांवर अश्रू धुरांची नळकांडी फोडत असून पेलेट गन्सचा वापर देखील त्या ठिकाणी होत आहे. यात शेकडो आंदोलक शेतकरी गंभीर जखमी झालेले आहेत. आपले नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब यांनी काँग्रेस पक्ष सत्तेत आल्याबरोबर हमी भावाचा कायदा करू असे सांगितले आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी असून शेतकऱ्यांचा आवाज दडपणाऱ्या केंद्रातील मोदी सरकारचा धिक्कार निषेध मी या ठरावाच्या निमित्ताने करत आहे. त्याला कृपया आपण सर्वांनी अनुमोदन द्यावे. धन्यवाद.
आमदार संग्राम थोपटे यांनी मांडलेल्या ठरावास सगळ्यांनी हात वर करून सपोर्ट द्यायचा आहे आणि अनुमोदन देण्याकरता मी आमदार सुरेश वरपुडकर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय ॲडव्होकेट रमेश चेन्निथलाजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार NanaPatole जी, CLP महाराष्ट्राचे विधानसभा विधिमंडळाचे CLP नेते बाळासाहेब थोरात साहेब, माजी मंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजी, माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, बंटी पाटीलजी, ज्यांनी आता शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जो ठराव मांडला त्याला अनुमोदन देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपल्याला कल्पना असेल की देशामध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी हजारो शेतकरी त्या दिल्लीच्या चलो दाखवून येऊन बसलेले होते की जो केंद्र सरकारनं काळा कायदा केला होता त्या काळ्या कायद्याच्या संदर्भात वापस परत घेण्याच्या संदर्भात त्या काळात त्या म्हणजे जवळपास 1.5 वर्ष हे आंदोलन चाललं आणि आंदोलनामध्ये हजारो एक हजाराच्या वर शेतकरी मारला गेले. आजही हमी भावाचं आश्वासन देऊन त्यावेळेस मागे घेतलं सरकार, परंतु त्या काळामध्ये आज जी परिस्थिती बघितली असते, आज पुन्हा आंदोलन करण्यासाठी हजारो ट्रॅक्टर्स घेऊन शेतकरी त्या ठिकाणी येत आहेत. त्यांना अश्रुधुराचा काय आपण रोष तीव्र आपण या ठिकाणी बघतो. आज महाराष्ट्रातली परिस्थिती सुद्धा तशीच आहे. महाराष्ट्रामध्ये आज जे राम मंदिराच्या संदर्भामध्ये आता दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा त्याचा नारा नाही. गावागावामध्ये जे मुलं आज येत आहेत, जय श्रीरामच्या नावानं आपल्या घोषणा देत आहेत, परंतु आज ग्रामीण भागामध्ये जे सोयाबीनच्या भावाच्या संदर्भामध्ये, कापसाच्या भावाच्या संदर्भामध्ये जे 10-10 वर्षापूर्वीचे ज्या भाव होते ते आज भाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये असा प्रचंड असंतोष आहे. म्हणून आज जे आपले नेते, काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांनी जर महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये देशाचा कायदा जर आमचं सरकार आलं तर शेतकऱ्याला हमी भावाचा कायदा करू अशा प्रकारचं जे आश्वासन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, त्याच्या या ठिकाणी संग्राम थोपटे साहेबांनी जे आज ठराव मांडला त्या सर्व प्रकारचा आम्ही निषेध करतो आणि संग्राम थोपटे जे ठराव मांडला त्याला अनुमोदन देतो अशा प्रकारची घोषणा करतो. माझी घोषणा थांबवतो. आणि ह्या संदर्भामध्ये राहुल गांधींनी जो शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कळवळा दाखवलेला आहे आणि हमी भावाचा जो कायदा करण्याच्या संदर्भात केलेला आहे, त्याचबरोबर खरगे साहेबांनी सुद्धा जे काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत देशाचे, त्यांनी सुद्धा ह्या कायद्याला समर्थन केलं आहे. त्यांचं अभिनंदन या निमित्तानं आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना आमंत्रित करण्यापूर्वी 15 वर्षापूर्वी नव्या मुंबईमध्ये अखिल भारतीय काँग्रेसने प्रवक्त्यांचं शिबिर आयोजित केलं होतं पश्चिम भारतातलं. आणि त्यावेळेला मी किस्सा ऐकला आणि माझ्या डोळ्यातनं पाणी आलं की एका गरीब घराण्यामध्ये जन्म घेतला आणि स्वतःच्या वयस्कर आईला, आजारी आईला ते दररोज शेतातून पाठीवर घेऊन जात असत. हे ऐकल्यावर माझ्या डोळ्यात पुढे देशाचा गृहमंत्री झाल्यानंतर आईला पाठीवर घेऊन जाणारं ओझं करता करता त्यांनी देशाच्या गृहमंत्रीपदाने देशाचं ओझंही आपल्या अंगावर टाकलं. मला शिंदे साहेबांचा दुसरा एक किस्सा की कसा मुख्यमंत्री पक्षाकरता असावा. एक केंद्रीय मंत्री टिळक भवनला भाषणाला आले आणि खाली उतरताना जिन्यात ते त्यावेळेला मी मागणं चालत होतो, शिंदे साहेबांना म्हणाले काय शिगा दिसतायत, काय तुमचा हॉल टिळक भवनचा. ते गाडीत बसले आणि कार्यकर्ते धावत आले, गडकरी साहेब तुम्हाला सीएमनी बोलवले.
और उसके साथ वो चार्जर है, देखना, चिकट पट्टी लगाया हुआ चार्जर भी।
गाडीत बसताना मला शिंदे साहेब म्हणले उद्या कॅबिनेट आहे, कॅबिनेट संपल्यानंतर तू माझ्या मंत्रालयाच्या ऑफिसला येऊन बस.
चिकट पट्टी, चिकट पट्टी लगाया हुआ, चिकट पट्टी लगाया हुआ।
म्हटलं मी तर आमदार नाही, मी तर नेता नाही, काही नाही. एकदम कॅबिनेटला आतमध्ये गेल्यावर सर्व मंत्री बसलेले होते.
आओ भाई जल्दी।
मला म्हणले अनंता पक्षाकरता काय काय हवंय, टिळक भवन करता काय काय हवंय याची यादी दे. आणि प्रत्येक मंत्र्यांना सांगितलं प्लायवूड पाठवून द्या, फॅक्स पाठवून द्या, कम्प्युटर पाठवून द्या. आणि त्या काळात आम्ही जे टिळक भवनचं रिनोव्हेशन केलं ते शिंदे साहेबांमुळे केलं. सबंध खालची पटवारी साहेब आपले जे खालचं ऑफिस आहे ते पूर्वी आपल्याकडे खटक्याचे टाईपरायटर होते, म्हणजे एका पत्रावर एक तास लागायचा. आता सगळं कम्प्युटराईज आपण त्यावेळेला केलं, रिनोव्हेशन केलं आणि हे सगळं. आणि 36 जिल्ह्याला आपण त्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला फॅक्स पुरवला. आता फॅक्सचं महत्त्व संपलं. तेव्हा अशी व्यक्ती आज आपल्याला संबोधन करण्याकरता मार्गदर्शन करण्या उपस्थित आहे. मी प्रदेश काँग्रेसच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आपल्या काँग्रेस पक्षाचे महासचिव आणि महाराष्ट्राचे प्रभारी श्रीयुत.